महाराष्ट्र शासनाच्या महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत एक मोठा गैरप्रकार समोर आला आहे. माहिती तंत्रज्ञान विभागाने केलेल्या तपासणीत धक्कादायक बाब उघड झाली आहे की, राज्यातील सुमारे 26.34 लाख महिला अपात्र असतानाही या योजनेचा लाभ घेत होत्या. या गंभीर प्रकारामुळे शासनाने जून 2025 पासून या अपात्र लाभार्थ्यांचा 1500 रुपयाचा मासिक हप्ता तात्पुरता थांबवण्याचा निर्णय घेतला आहे. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी याबाबत माहिती दिली आहे, ज्यामुळे रक्षाबंधनापूर्वीच लाखो बहिणींना मोठा धक्का बसला आहे. काय आहे प्रकरण? महिला व बालविकास विभागाने लाडकी बहीण योजनेत पात्र अर्जदारांची योग्य शहानिशा करण्यासाठी शासनाच्या विविध खात्यांकडून माहिती मागवली होती. माहिती तंत्रज्ञान विभागाच्या अहवालातून अनेक गंभीर गैरप्रकार समोर आले आहेत. इतर योजनांचा गैरलाभ: काही लाभार्थी एकाच वेळी इतर शासकीय योजनांचाही लाभ घेत असल्याचे निष्पन्न झाले आहे, ज्यामुळे एकाच व्यक्तीला अनेक योजनांचा फायदा मिळत होता. कुटुंबातून अधिक महिला: काही कुटुंबांमधून दोनपेक्षा अधिक महिलांनी या योजनेचा लाभ घेतला होता, जे नियमांचे उल्लंघन आहे. पुरुषांनी घेतला लाभ: काही ठिकाणी पुरुषांनी महिलांच्या नावाने अर्ज करून योजनेचा लाभ मिळवल्याचे समोर आले आहे. हा एक गंभीर प्रकार असून यामुळे योजनेची मूळ उद्दिष्टेच धोक्यात आली होती. खोटी कागदपत्रे: काही लाभार्थ्यांनी योजनेचा लाभ घेण्यासाठी खोटी किंवा बनावट दस्तऐवज सादर केल्याचेही उघड झाले आहे. या सर्व गैरप्रकारांमुळे राज्य शासनाने 26.34 लाख अपात्र लाभार्थ्यांचे हप्ते तात्पुरते थांबवण्याचा कठोर निर्णय घेतला आहे. याचा थेट परिणाम या लाखो महिलांवर होणार आहे, ज्यांना आता 1500 रुपयाचा मासिक हप्ता मिळणार नाही. पात्र लाभार्थ्यांसाठी दिलासा. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी या संदर्भात पात्र लाभार्थ्यांना दिलासा दिला आहे. त्यांनी स्पष्ट केले की ज्या महिला खरोखरच या योजनेसाठी पात्र आहेत, त्यांनी घाबरण्याची गरज नाही. राज्यातील सुमारे 2.25 कोटी पात्र महिलांच्या खात्यावर जून 2025चा हप्ता यापूर्वीच वितरित करण्यात आलेला आहे. याचा अर्थ केवळ अपात्र ठरलेल्या लाभार्थ्यांचे हप्ते थांबवण्यात आले आहेत, तर पात्र महिलांना योजनेचा लाभ मिळत राहील. कठोर कारवाईचे संकेत. या प्रकरणातील गंभीरतेची दखल घेत शासन लवकरच उच्चस्तरीय बैठक घेणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या उपस्थितीत ही बैठक होणार असून बनावट लाभार्थ्यांवर कठोर निर्णय घेतला जाण्याची शक्यता आहे. जे अर्जदार चुकीच्या पद्धतीने लाभ घेत होते, त्यांच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई केली जाईल, असे संकेत देण्यात आले आहेत. तसेच ज्यांची चौकशीत पात्रता सिद्ध होईल, त्यांचा थांबवलेला हप्ता पुन्हा सुरू केला जाईल, असेही मंत्री तटकरे यांनी नमूद केले आहे. या कठोर निर्णयामुळे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील पारदर्शकता आणि प्रामाणिक लाभार्थ्यांचे रक्षण सुनिश्चित होणार आहे. मात्र रक्षाबंधनापूर्वीच लाखो बहिणींना योजनेतून बाहेर काढल्याने त्यांच्यामध्ये निराशेचे वातावरण पसरले आहे. शासनाच्या या निर्णयामुळे योजनेची विश्वासार्हता वाढेल अशी अपेक्षा आहे, परंतु त्याचबरोबर अपात्र लाभार्थ्यांवर कायदेशीर कारवाईचा बडगा उगारला जाण्याचीही शक्यता आहे.